छान एकदम सुंदरशी अशी हेअरस्टाईल करूया. मागे पोनी घालून घ्यायची आहे. पार्टेशन करून घेतलं आहे. रबर लावूया. पोनी आपल्याला टाईट करून घ्यायची आहे. छान असा पफ करून घ्यायचा आहे. पफ घ्यायचा आहे, तो इथं ठेवूया. पुढे असा थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. पफ आपला हा तयार झाला आहे. आणि हे एक्स्ट्राचे केस आहेत ते आपल्याला या पोनीच्या सहाय्याने राऊंड असं फिरवून घेणार आहोत. पिन लावून घेऊया. पॅक करून घेतले आहे. हा बन घेऊया. रेडीमेड बन आहे. याला अशी जाळी येते, तो आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. यू पिनच्या सहाय्याने आपल्याला हा बन पॅक करून घ्यायचा आहे. जाळी असते, त्या जाळीमध्ये आपल्याला you pin टाकून पॅक करायचा आहे. सुंदरसा आपला हा हेअर बन तयार झालेला आहे.